पर्यावरण रक्षणासाठी सरकार कोट्यवधी रुपये खर्च करून जनजागृती मोहिमा राबवत असताना मालाड पश्चिम येथील धारवली गावातील सरकारी जमिनीवर दूषित कचरा जाळण्याचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. मालाड विधानसभा क्षेत्रातील हा प्रकार पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिकांसाठी चिंता निर्माण करणारा आहे. धारवली गाव हे अक्सा बीच जवळील पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. मात्र येथे सरकारी जमिनीवर मोठ्या प्रमाणावर शहरातील दूषित कचरा गोळा करून जाळला जात आहे. परिणामी परिसरात तीव्र दुर्गंधी पसरत असून हवेच्या प्रदूषणाचे प्रमाण गंभीर पातळीवर पोहोचले आहे. या ठिकाणी गुरे चारणे सुद्धा गुन्हा मानले जात असताना कचरा जाळल्यामुळे गुरांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. गुरे दूषित कचरा खाऊन आजारी पडत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. यात प्रशासनाची भूमिकेविषयी शंका. स्थानिक पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वन विभाग, तहसीलदार, नगर भूमापन अधिकारी गोरेगाव पी उत्तर विभाग, महापालिका प्रशासन, मालवणी पोलीस ठाणे यांच्याकडे तक्रारींचा पाऊस पाडला आहे. मात्र अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन कारवाई केली नाही. त्यामुळे स्थानिकांमध्ये प्रशासन आणि भूमाफियांमधील साटेलोटे असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अक्सा आणि मढ हे नैसर्गिक पर्यटन स्थळ दूषित वातावरणामुळे नष्ट होण्याच्या वाटेवर असल्याची भीती वर्तवली जात आहे. येथील निसर्ग संपदा, समुद्रकिनारा, पर्यावरणाची समतोलता आणि पर्यटकांचे आकर्षण कायम राहण राखण्यासाठी तातडीने कठोर उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. या गंभीर प्रकारावर प्रशासनाने त्वरित लक्ष केंद्रित केले नाही तर हे पर्यटन स्थळ आणि पर्यावरण दोन्ही धोक्यात येऊ शकते. स्थानिकांनी प्रशासनाला कठोर पावले उचलण्याचे आवाहन केले आहे, अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशारा दिला आहे. संपादक अमोल भालेराव. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.